नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आशू हा त्याच्या लग्नाचे सगळे कपडे वगैरे बघत आता लग्नाची तयारी करत असतो. तेवढ्यात सीताई आता आशूच्या बेडरूममध्ये येते. तेवढ्यात आता सीताईला बघून आशू म्हणतो की अगं आई तू पटकन आता सीताई तिच्याजवळचा अंगारा हा आशूच्या कपाळावरती लावते आणि गळ्याला लावते. तेव्हा आता आशू म्हणतो की हे काय? तेवढ्यात आता सीताई म्हणते की अरे अंगारा आहे, उद्या लग्नात ना कुठलं विघ्न येऊ नये म्हणून मुद्दाम देवाकडे गेले होते, मंदिरातही जाऊन दर्शन घेतलं आणि त्याचाच तर हा अंगारा आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की आई मी तुला किती वेळा सांगितलं उपवास करू नकोस. ते ऐकून आता सीताई म्हणते की आशू मी तुझ्यासाठी काहीही करू शकते, अगदी काहीही. आणि इतके दिवस मी तुला बघते ना आशू, तू अत्यंत वाईट परिस्थितीतून जात आहे, पण आता यापुढे मला तुला सुखात बघायचं, तेव्हा तू आता यापुढे कायम सुखात राहायला पाहिजे. तुझा सुखी संसार मला बघायचा आहे आणि माझ्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे. एकदा का उद्या नेहा आणि तुझं लग्न पार पाडलं की मग मी तुमच्या या कर्तव्यातून मुक्त होईल आणि मग तुझा संसार बघायला मोकळी होईल, असे आता सीताई आशूला सांगते. सीताई म्हणते की सगळ्या जबाबदाऱ्या मी तुमच्या हातात सोपवणार मग. तेव्हा आता आशू म्हणतो तू काहीच काळजी करू नको आई, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तू काही काळजीच करू नकोस आई, मी आहे ना. तेव्हा असं तर सीताई म्हणते की अरे बाबा हे सगळं ना तुझ्याच आनंदासाठी चाललंय. आणि त्याच वेळेस इकडे आता रात्री दिव्या ही गुपचूप देसाईंच्या घरासमोर आलेली असतात. देसाईंचं घर आता दीपमाळांनी सजलेलं असतं, सगळीकडे लाईटमाळा आता पसरून सगळीकडे पडदे वगैरे आणि घराची सजावट केलेली असताना गुपचूप स्वतःला लपवत दिव्या तिथे येते आणि पटकन वर बघतच आता दिव्या एक खडा उचलून तो आता कीर्तीच्या रूमच्या दिशेने फेकते. तेवढ्यात आता आतमध्ये कीर्ती ही तिचा मेकअप करत असताना खडा पडल्याचा आवाज येतो आणि कीर्ती आता इकडे तिकडे बघू लागते. पुन्हा कीर्ती आता त्याच्याकडे दुर्लक्ष करून तिचा मेकअप करू लागते. त्यानंतर दिव्या पुन्हा दुसरा खडा उचलते आणि पटकन आता कीर्तीच्या रूममध्ये फेकते. तेव्हा आता तो खडा बघून कीर्ती आता उठून उभा राहते आणि तो खडा हातात घेऊन आता दरवाजा उघडून आता बाहेर बघते तर खाली आता दिव्या उभा असते. दिव्या आता पटकन कीर्तीला बघून शुकशुक करत आता कीर्तीला तिच्याकडे बोलावते. तेव्हा हळू आवाजात कीर्ती म्हणते की अगं दिव्या तू इथे काय करतेस, थांब थांब मी आले. आणि आता कीर्ती ही खाली दिव्याकडे येऊ लागते. ताबडतोब कीर्ती आता दिव्यासमोर येते आणि म्हणते की अगं तू इथे कशाला आलीस आणि काय करते? दिव्या म्हणते ते सगळं सोड कीर्ती, पण शिवाला सगळं काही कळलंय आणि चंदनला सुद्धा सगळं कळलंय. ते ऐकून आता कीर्तीला मोठा धक्का बसलेला असतो. कीर्तीला आता मोठा शॉकच बसलेला असतो. कीर्ती म्हणते कसं काय? शिवा म्हणते की अगं फक्त माझ्या मूर्खापणामुळे हे सगळं कळलंय.
आणि चंदनने मला गॅरेजवर बोलावून घेतलं होतं असे म्हणत आता दिव्या ही घडलेली सगळी हकीकत आता कीर्तीला सांगू लागते. आणि त्यानंतर आता चंदनने आपल्याला कशी ती पक्याची चिठ्ठी दाखवली आणि त्यानंतर आपल्याला कसं सगळं खरं सांगण्यासाठी भाग पाडलं आणि आपण सगळं चंदनला सांगत असताना पाठीमागे भिंतीच्या बाजूला शिवा कशी लपली होती आणि सगळं ऐकल्यानंतर शिवा कशी आपल्या समोर आली आणि सनकन आपल्या थोबाडीत कशी मारली, हे आता सगळं सत्य दिव्या ही कीर्तीला सांगते. आणि ते ऐकताच आता कीर्तीने तोंडाला हात लावलेला असतो. कीर्तीला आता काय करावे आणि काय नाही ते समजतच नसतं. कीर्ती म्हणते की अगं दिव्या, तू काय करून ठेवलंस आणि आता करायचं तरी काय? दिव्या म्हणते की हे बघ कीर्ती, मी तुला आता सगळं सांगितलंय, पण आता काही जरी झालं ना तर आशूला हे कळता कामा नाही असे म्हणत आता तुला काय करायचं ना ते कर असे दिव्या आता कीर्तीला बोलते. त्यानंतर आता विचार करत कीर्ती म्हणते की झालं आता तुझं थोबाड वाजून, जा आता पुढे काय करायचं ना ते मी बघते. आणि त्यानंतर आता दिव्या निघून जाताच कीर्तीने तोंडाला हात लावलेला असतो. पटकन कीर्ती आता विचार करून आशूच्या रूमचा दरवाजा उघडते तर आतमध्ये आशू हा झोपलेला असतो. आणि आता बारीक कानोसा घेत कीर्ती पुन्हा हळूच दरवाजा बंद करते आणि विचार करते की आजच्या दिवस फक्त आशूवरती लक्ष ठेवायला हवं. एकदा का आशूचं लग्न झालं तर मग ती शिवा काहीच करू शकणार नाहीये. इकडे आता दुसऱ्या दिवशी आशू हा त्याचे सगळे आवडतो आणि आता लग्नासाठी आशूने कपडेसुद्धा घातलेले असतात. आणि आता आशू गुरुजींच्या समोर बसलेला असतो तर शेजारूनच माझ्या ते सगळं बघत असतो. एक टक नजरेने माझ्या विचार करत आशूकडे बघत आता विचार करू लागतो. तेवढ्यात आता संपदा तिचा आवरून तिथे येते आणि आता माझ्याकडे बघत म्हणते की आता काय आहे आपल्या हातात. तेव्हा आता माझ्या म्हणतो की आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे आणि विचार करून तरी काय उपयोग. संपदा म्हणते की मला तर शिवाचीच खूप काळजी वाटते. माझ्या म्हणतो मला सुद्धा. आणि तिकडे त्या शिवाचं काहीतरी वेगळंच चालू आहे. ती काय म्हणते, माझं प्रेम जिंकणार आणि आशूला प्रेमाची जाणीव होणार आणि तो मग माझ्याकडे पुन्हा येणार. काहीही मूर्खासारखी बडबडते ती शिवा असे आता माझ्या संपदाला बोलतो. आणि एवढं करून आपण काही वाईट करायचं नाही, वाईट वागायचं नाही बरं का, आपण चांगलंच करायचं असं शिवाचं म्हणणं आलंय. आणि आता शिवाला फक्त हे समोरचं दृश्यच दाखवायला राहिलंय असे माझ्या आता संपदाला बोलतो. आणि तेवढ्यात पाठीमागून सीताई, भाऊ, लक्ष्मण तिथे येतात. कीर्ती आणि सुहास सुद्धा तिथे आलेले असतात. पटकन आता सीताई संपदाला हाक मारते. माझ्याच्या शेजारी उभा असलेली संपदा हो आलेच असे म्हणत आता सीताईकडे येते. तेवढ्यात आता माझ्या हा पटकन त्याचा मोबाईल काढून आता त्या मोबाईलमध्ये आशूचा गुरुजींसमोरचा फोटो काढतो आणि पटकन आता तो फोटो शिवाच्या मोबाईलवरती सेंड करू लागतो. त्यानंतर आता गुरुजी हे आशूला नमस्कार करायला सांगून आता गुरुजी म्हणतात की मी पुढच्या विधीची तयारी करतो, तेव्हा तुम्ही पटकन आता आवरून पुन्हा या. आशू आता हो असे म्हणत आतमध्ये निघून जातो. सीताई म्हणते, आशू काही खाल्लंयस का? आशू म्हणतो हो. त्यानंतर आशू जाऊ लागतोच तर कीर्ती म्हणते, सुहास जा बरं आशूला, आशूच्या सोबत बरोबर जा. आशू म्हणतो कशाला, मी जातो ना. कीर्ती म्हणते नाही, दरवाजापर्यंत येईल सुहास. आणि सुहास आता आशूला सोडायला तयारच नसतो. इकडे आता चंदन हा गॅरेजवर डोक्याला हात लावून विचार करत उभा असतो. तेवढ्यात बॅटरी पळत पळत तिथे येतो आणि आता पळत पळत घाईघाईने बॅटरी म्हणतो की चंदन, अरे शिवा कुठे आहे आपली? तेवढ्यात आता चंदन म्हणतो की माहीत नाही, शिवा सकाळपासून आलेलीच नाहीये. घाबरतच बॅटरी त्याचा मोबाईल काढतो आणि मोबाईलमधील आशूचा फोटो आता चंदनला दाखवत म्हणतो की हे बघ, आशूचं लग्नसुद्धा सुरू झालंय आणि आता शिवा कुठे? तेव्हा आता चंदन म्हणतो की मला काहीच माहीत नाही. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की मी आपल्या गँगला सांगतो आणि लगेच त्यांना बोलावतो, जर हे लग्न झालं तर शिवाची अवस्था खूप वाईट होणार आहे, असे आता बॅटरी आता चंदनला बोलतो. बॅटरी निघून जाता तिकडे चंदन म्हणतो की नाही नाही, शिवाबरोबर जे होतं ते खूप चुकीचं होतंय आणि हे सगळं होऊ नये यासाठी काहीतरी करावं लागेल, असा आता चंदन विचार करू लागतो. इकडे आता पुन्हा आशू त्याचे आवरून गुरुजींसमोर येतो. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की तांदळाच्या राशीवरती सुपारी ठेवलेली आहे आणि त्याचं आता आपल्याला पूजन करायचंय. आणि तेवढ्यात आता कीर्ती तिथे येत म्हणते की गुरुजी अहो पूजा एकदम छान करा बरं का, लग्न माझ्या भावाचं आहे आणि एवढी काही हळूहळू सुद्धा पूजा करू नका, आवरा पटापट, कारण शेवटी लग्नाचा प्रश्न आहे. हसतच कीर्ती म्हणते की हे बघा, लग्न जरी छोटं असलं तरी हे देसाईंचं लग्न आहे. ते ऐकून आता गुरुजी म्हणतात की तुम्ही काहीच काळजी करू नका, अहो मी बरोबर मुहूर्तावरच लग्न लावील आणि मुहूर्त अजिबात टळू देणार नाही. ते ऐकताच कीर्ती खुश होते. इकडे आता उर्मिलाने सगळी तयारी केलेली असते. सीताई उर्मिलाकडे येत म्हणते सगळी तयारी झाली ना रे? आणि आता उर्मिला ऐक ना, सगळ्या सुवासिनींची ओटी भरायची बरं का आपल्याला. विचार करत खुश होत आता सीताई म्हणते की चला, अखेर माझ्या आशूचं आता लग्न होतंय आणि माझ्या घरामध्ये आता नवीन लक्ष्मी येणार. आशूकडे बघत सीताई उर्मिलाला म्हणते की छान दिसतोय ना ग आशू. तेव्हा आता उर्मिला ही आशूकडे बघते. उर्मिलाचा चेहरा मात्र पडलेलाच असतो आणि उर्मिला आता आशूकडे बघत म्हणते की खरंच छान दिसतोय. सीताई म्हणते बघितलं का उर्मिला, आशूच्या चेहऱ्यावरती अजिबात तेज नव्हतं, सगळं तेज गेलं होतं, पण आता बघ पुन्हा ते तेज परत आलंय आशूच्या चेहऱ्यावरती. सीताई म्हणते की आता आशू मागचं सगळं सोडून आता नवीन जीवनाला तो सुरुवात करतोय. आशू सुद्धा आता बदललाय, तेव्हा त्याच्यामधला बदल आता आपल्याला सुद्धा स्वीकारायलाच हवा उर्मिला. तेव्हा आता उर्मिला ही सीताईकडे बघते. पटकन उर्मिला आता नारळाचा कलश आणि तांदूळ आता आणून देते. सीताई म्हणते उर्मिला पटकन आता अंतरपाट घेऊन ये. आणि एवढ्यात आता सीताई ही गुरुजींना आता अक्षदा तांदूळ वगैरे सगळं काही देते. तेवढ्यात आता कीर्ती इकडे सुहासकडे येते आणि म्हणते की अरे सुहास, आशू कुठे आहे? तुला सांगितलं होतं ना आशूसोबत राहायचं, तू इकडे एकटा कशाला आलास आशूला सोडून?
तेव्हा आता सुहास म्हणतो की अगं कीर्ती, तो आवरतोय, येईल तो. कीर्ती म्हणते की काय करतोयस तू सुहास? तेवढ्यात पाठीमागून सीताई कीर्तीला आवाज देते आणि म्हणते, कीर्ती अगं आवरलं का गं? आणि नवरदेव कुठे? नेहा आणि सुजाता आत्ता येतीलच एवढ्यात. सीताई म्हणते की सुहास नवरदेव कुठे? तेव्हा आता सुहास म्हणतो की तो तयार होतो, येईलच इतक्यात. तेवढ्यात उर्मिला तिथे येते तर सीताई म्हणते, उर्मिला जा बरं, आशूची तयारी झाली का बघ आणि त्याला लवकर बोलव. दिसला का तुला आशू? उर्मिला म्हणते नाही ग, आशू मगापासून दिसलाच नाही. उर्मिला म्हणते की तू काही काळजी करू नको सीताई, थांब मी संपदाला बोलावून आणण्यासाठी सांगते. पटकन उर्मिला संपदाकडे येते. उर्मिला म्हणते, संपदा जा बरं, आशूची तयारी झाली असेल, लवकर घेऊन ये त्याला. संपदा म्हणते ठीक आहे. पटकन आता संपदा आशूच्या रूममध्ये जाते आणि आता आशूच्या रूममध्ये जाताच तिथे सगळा शुकशुकाट असतो. हळू आवाजात आता संपदा हळूच पावलं टाकीत आतमध्ये सगळी रूम बघते, बाथरूमचा दरवाजा उघडते, पण कुठेच आता संपदाला आशू दिसत नसतो. आणि आता संपदा ही आता कावरी बावरी होऊन पुन्हा बाहेर येऊ लागते. इकडे आता सीताईची सुद्धा काळजी वाढलेली असते. सीताई म्हणते की तुम्हाला काही कळत नाही का? आशूसोबत एकतरी जण आपलं असायला हवं होतं ना, एकट्याला सोडून तुम्ही कसे इकडे आलात? तेवढ्यात आता पाठीमागून संपदा तिकडे येऊ लागते आणि तेवढ्यात आता सीताई ही म्हणते की असं कसं, का बरं त्याच्यासोबत कुणी गेलं नाही? तेवढ्यात पाठीमागून लक्ष्मण आणि भाऊ तिथे येतात. तेव्हा आता भाऊ म्हणतात, सीताई अगं काय झालं, का काळजी करतेस? कीर्ती म्हणते की बघा ना भाऊ, आशू तिकडे आवरतोय आणि उगाचच आई आता प्लॅनिंग होते. तेव्हा आता भाऊ म्हणतात की अगं सीताई कशाला उगीच तू काळजी करते? सीताई म्हणते की उगीचच का, त्याच्यासोबत त्याला काही लागलं वगैरे तर बघायला कुणी नको का? जायला हवं नाही नको का कुणी? लक्ष्मण म्हणतो की हा सुहास होता ना तिथे. सुहास म्हणतो की मी मोबाईलवर बोलत होतोय, आवरत असेल तो येईलच ना आता, कशाला एवढी काळजी करता? तेवढ्यात तिथे संपदा येते आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की डब्बू आलाय का इकडे? तेव्हा आता उर्मिला म्हणते काय बोलते संपदा, तूच गेली होतीस ना त्याला आणायला. तेव्हा आता संपदा म्हणते की तिकडे नाहीये तो, बेडरूम बाथरूम सगळं बघितलं मी पण कुठेच नाहीये. बाल्कनीही बघितली, ताईची रूमही बघितली, पण आशू कुठेच नाही दिसला. ते ऐकून आता सीताई आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सीताईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. सीताई म्हणते कुठेच नाही म्हणजे, तर आता कीर्तीला सुद्धा मोठा शॉक बसलेला असतो. पटकन कीर्ती आता आशूच्या मोबाईलवर फोन लावते. सीताई म्हणते आता कुणाला फोन लावतेस? कीर्ती म्हणते की आशूला फोन लावलाय पण त्याचा मोबाईल स्विच ऑफ येतोय. तेव्हा आता ती ऐकून सीताई म्हणते काय बोलतेस तू कीर्ती? सीताई म्हणते की देवा आता कुठली परीक्षा बघतोयस आणि आता हे काय नवीन होऊ राहिलंय? पुन्हा आता उर्मिला सीताईला समजावते आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते आशूला तर कोणी किडनॅप केलं नसेल ना? तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की हो किडनॅपच केलं असेल, तू केलंय का किडनॅप? कशाला उगाच तू काकूला अजून घाबरवतेस कीर्ती, असे लक्ष्मण आता कीर्तीला बोलतो. कीर्ती म्हणते की काका अहो आशू इथे कुठेच नाहीये, तो गायब झालाय, त्याचा मोबाईलसुद्धा बंद येतोय, मग याचा अर्थ काय? कीर्ती म्हणते की काका तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, नक्कीच आशूला कोणीतरी किडनॅप केलंय. लक्ष्मण म्हणतो की काय बोलतेस कीर्ती, हे बघ आशू आवरत असेल, कुठेतरी गेला असेल, येईल, कशाला एवढं प्लॅनिंग होतं.
तेवढ्यात आता गाडीच्या हॉर्नचा आवाज ऐकू येतो. सगळेजण आता त्या गाडीच्या हॉर्नच्या आवाजाकडे लक्ष देतात आणि तेवढ्यात आता नेहा ही कारमधून आता सजावटीच्या गाडीतून तिथे आलेली असते आणि पटकन आता कारचा दरवाजा उघडताच नेहा आता सुंदर साडी घालून कारच्या बाहेर येते आणि सगळ्यांकडे बघते. तेव्हा आता लांबूनच सगळेजण नेहाला बघतात. तर आता सीताईचा जीव भांड्यात पडलेला असतो. सीताई म्हणते की कुठे गेलाय आशू आणि काय करायचं आता? तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की हे बघ काकू, तू काही काळजी करू नको, येईल आशू, प्लॅनिंग होऊ नकोस, आपण शोधूयात त्याला. लक्ष्मण म्हणतो बाहेर गेला असेल कुठेतरी. सीताई म्हणते कुणी बघितलं का बाहेर जाताना त्याला? कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नाहीये. माझ्या आता दूरवरून त्यांची ती सगळी गंमत बघत असतो. भाऊ आता सीताईला समजत असतात आणि तेवढ्यात आता मग संपदाकडे बघत कीर्ती म्हणते की त्याचा फोन बंद येतोय बरोबर ना संपदा? भाऊ मग त्याचा फोन बंद का येऊ राहिलाय बरं? याचा अर्थ त्याला नक्कीच कोणीतरी किडनॅप केलंय. उर्मिला म्हणते कीर्ती कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू नकोस बरं का, गेला असेल आशू बाहेर कुठेतरी आणि त्याचा फोन झाला असेल स्विच ऑफ. तेवढ्यात आता कीर्तीचे लक्ष माझ्याकडे जाते. कीर्ती म्हणते की या माझ्याला माहीत असेल ना, माझ्या कुठे गेलाय रे आशू? तेव्हा आता माझ्या म्हणतो नाही, मला सुद्धा माहीत नाहीये आणि आजकाल आशू माझं थोडंच काही ऐकतो का? मला वाटतं बहुतेक त्याला हे लग्न करायचं नसेल म्हणून तो निघून गेला असेल तर. तेव्हा आता कीर्ती ही रागाने माझ्याकडे बघू लागते. बोट करत कीर्ती म्हणते की माझ्या तोंड बंद ठेव, आशू हा त्याच्या मर्जीने लग्न करतोय आणि हे सगळं तो आनंदाने करत होता, कळलं का तुला? आणि तेवढ्यात आता माझ्या म्हणतो की भाऊ मी बाहेर बघतो बरं का. सीताई काळजी करत म्हणते की मुहूर्त जवळ आलाय, लग्नाची वेळ जवळ आली आणि मुहूर्त सुद्धा संपत चाललाय, कुठे गेलाय माझा आशू आणि कधी येणार? आणि नेहा सुद्धा आता आली, बघा ना तुम्ही. सीताई म्हणते की आशू आत्तापर्यंत आनंदात होता आणि सगळ्या गोष्टीत आता तो सहभागही घेत होता, कुठे गेला असेल मग आशू? आणि तेवढ्यात आता कीर्ती सीताईला म्हणते की मावशी आणि नेहा येत आहेत, त्यांना आता काय सांगायचंय आई? आणि तेवढ्यात सुजाता ही नेहाला घेऊन तिथे येते, पण मात्र सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात. ते बघून सुजाता म्हणते काय झालं सीताई, काही प्रॉब्लेम झालाय का? सगळेजण आता मानाखाली घालतात, कोणीच काही बोलत नसतं. पटकन आता सुजाता म्हणते की अगं सीताई काय झालं मला कळेल का? तेवढ्यात नेहा म्हणते की काही प्रॉब्लेम झालाय का? आणि वातावरण एवढं शांत कसं काय झालंय सीताई मला सांग ना तू. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की सुजाता आशू घरात नाहीये. ते ऐकताच आता नेहा आणि सुजाताला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सुजाताकडे बघत आता भाऊ म्हणतात की तो मगापासूनच घरामध्ये नाही. तेव्हा आता नेहा म्हणते की घरामध्ये नाही म्हणजे तो कुठे बाहेर गेलाय का? तेव्हा आता भाऊ म्हणतात की तो नक्की कुठे गेला हे माहीतच नाहीये. तेव्हा आता पुन्हा सुजाताला मोठा धक्का बसतो. सुजाता म्हणते की माहीत नाही म्हणजे? सुजाता म्हणते की माहीत नाही म्हणजे? तर भाऊ म्हणतात की त्याचा फोनही आता बंद येतोय. तेव्हा आता सुजाताची अजूनच काळजी वाढलेली असते. आणि आता ते ऐकताच आता हे सगळं काय चाललं असे म्हणत सुजाता म्हणते की या आशूला लग्न म्हणजे काय पोरखेळ वाटतो का? सगळंच हे कसं एवढं खेळासारखं कसा वागू शकतोयस तो? आणि आता प्लॅनिंग होत आता सुजाता म्हणते की शोधा आशूला पटकन. तेव्हा आता नेहा ही सुजाताला समजावू लागते आणि म्हणते की आई, तू शांत हो बरं. तेवढ्यात आता संपदा म्हणते की मी त्याच्या सगळ्या फ्रेंड्सला कॉल केला पण कुठेच नाही येतो. तेव्हा पुन्हा सगळेजण आता काळजीत पडतात आणि तेवढ्यात सुहास तिथे येत म्हणतो की बाहेर तर आशूची गाडीसुद्धा नाही. संपदा म्हणते की ज्या वेळेस मी त्याच्या रूममध्ये गेले होते ना, त्यावेळेस तिथे त्याचे कपडेही नव्हते, म्हणजे त्याने कपडेसुद्धा चेंज केले. ते सगळं ऐकताच आता सुजाता अजूनच घाबरते आणि म्हणते की या सगळ्यांचा काय अर्थ आहे? सीताई म्हणते की हे बघ सुजाता, माझा मुलगा असं नाहीये. मोठ्याने ओरडत आता सुजाता म्हणते की अगं सीता, तुझा मुलगा पळून गेलाय, एवढी साधी गोष्ट तुला समजत कशी नाही? सीताई म्हणते तो का पळून जाईल सुजाता? सीताई म्हणते की तू बघितलं ना अगं सुजाता, स्वतःवरून आशू लग्नाला तयार झाला होता आणि सगळ्या गोष्टीमध्ये तो सहभाग देखील घेत होता अगदी आनंदाने. तू बघितलंस ना, मग कसा पळून जाईल बरं तो? तेवढ्यात आता फोनकडे बघत बघत कीर्ती आता बाजूला येते. सीताई म्हणते की सकाळी तर तो गुरुजींसमोर गणेश पूजेच्या पूजेमध्ये सुद्धा बसला होता. तेव्हा आता सुजाता म्हणते की त्याचं एक लग्न झालं एवढं लक्षात ठेव सीता तू. सीताई म्हणते हो, त्याचं झालं होतं लग्न, पण त्या मुलीशी आता त्याचा काहीच संबंध नाहीये सुजाता. सीताई म्हणते की शिवाला ना तो पूर्णपणे विसरलाय आणि कुणीतरी हे मुद्दाम केलं असल्याचे आता सीताई सुजाताला सांगते. आणि तेवढ्यात आता नेहा म्हणते की कोणी कशाला मुद्दाम वरून करेल आणि सीता का असं मुद्दाम होऊन करायला काय शिवा आशूने काय कुणाचं काही वाईट केलंय का? तेवढ्यात आता कीर्ती तिथे येते आणि म्हणते की मुद्दाम शिवाने सुद्धा हे केलं असू शकते, कारण शिवाचा सुद्धा फोन बंद येतोय आणि आशूचा सुद्धा फोन बंद येतोय. ते ऐकताच आता सीताईला मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यात राग येऊन भाऊ म्हणतात, कीर्ती, शिवावरती वाटेल ते आरोप करू नकोस. कीर्ती म्हणते मग भाऊ, शिवाचा देखील फोन का बंद येतोय, याचा काय अर्थ असू शकतो तुम्हीच सांगा ना. आणि दोघांचा सुद्धा फोन एकाच वेळेस बंद झाला, याचा अर्थ काय भाऊ? कीर्ती म्हणते की मला तर वाटतंय शिवानेच आपल्या आशूला किडनॅप केलंय. राग येऊन आता भाऊ कीर्तीला म्हणतात, कीर्ती तुझं तोंड बंद ठेव बरं का आत्ता, शिवावरती तू कोणताही आरोप करू नकोस, काय पुरावा आहे तुझ्याकडे? आणि शिवाचा फोन बंद लागतोय म्हणून काय शिवाने लगेच आशूला किडनॅप केलंय का? काहीही बोलू नकोस असे स्पष्ट शब्दात आता भाऊ कीर्तीला बोलतात. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की कीर्ती काय चुकीचं बोलते, जी मुलगी माझ्या आशूवर हल्ला करू शकते ती काहीही करू शकते आणि किडनॅपसुद्धा करू शकते. ते ऐकताच आता सुजाता ओरडतच म्हणते की पण या सगळ्यांमध्ये माझ्या मुलीची काय चूक आणि माझ्या मुलीचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होतंय असे म्हणतच आता सुजाताला चक्कर येऊ लागते. पटकन नेहा आता सुजाताला धरून खाली बसवते. भाऊ म्हणतात पटकन कुणीतरी पाणी आणा रे. पटकन आता सुजाताला पाणी देते. तर तेवढ्यात कीर्ती म्हणते की सुहास, ताबडतोब पोलिसांना फोन लाव. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की आणि पोलिसांना बोलावून आपण काय सांगणार आहोत त्यांना, आणि आपल्याकडे काय पुरावा आहे की आशू किडनॅप झालाय आणि त्याला शिवानेच किडनॅप केले म्हणून. तेव्हा आता सीताई म्हणते की अजून काय पुरावा हवा आहे? आणि तेवढ्यात आता राग घेऊन सीताई म्हणते की हा माझ्या मुलाचा प्रश्न आहे आणि सुहास आत्ताच्या आत्ता तो फोन लाव. तेव्हा नाविलाजाने आता सुहास फोन करू लागतो. तर आता सीता ही रागाने पेटलेली असते आणि आता सुजाता ही चक्कर येऊन खाली पडलेली असते.
आणि आता इकडे शिवा ही आशूला घेऊन आता फरार झालेली असते. तेव्हा आशूला किडनॅप करून सगळे सत्य आशूसमोर आणून आता आशू हा कसे शिवासोबत पुन्हा लग्न करतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.